पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील लोकसभा निवडणुकीचे अनुषंगाने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही तसेच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील वाहन चोरी, घरफोडीचे गुन्ह्यास प्रतिबंध व्हावा व गुन्हे उघडकीस आणावेत त्या अनुषंगाने वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेश खांडे व दरोडा विरोधी विरोधी पथकाचे अंमलदार असे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील उघडकीस न आलेले वाहन चोरीच्या गुन्ह्याबाबत माहिती घेऊन, रेकॉर्डवरील आरोपींची माहिती प्राप्त करून, त्यांचे मोबाईल क्रमांक प्राप्त करून, पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील त्यांचे अस्तित्वाबाबत तांत्रिक विश्लेषण करून, गोपनीय माहितीच्या आधारे वाहन चोरांचा शोध घेत असताना आळंदी बस स्टॉप आळंदी पुणे या ठिकाणी दोन इसम चोरीची गाडी घेऊन येणार असल्याची माहिती पोलीस शिपाई अमर कदम व गणेश कोकणे यांना त्यांचे बातमीदारांमार्फत प्राप्त झाली. त्यांना सदर गुन्ह्यात दिनांक ९/५/२०२४ रोजी अटक करण्यात आली. सदरच्या मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये सदरची कारवाई पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उप आयुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे १ बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडा विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत, पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी तसेच पोलीस अंमलदार महेश खांडे यांच्या पथकाने केली आहे. रोहन सोनाळे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Pune.